नमस्कार, आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आजपर्यंत आपण वेगवेगळ्या महिलांचा संवाद ऐक साधला आहे. बऱ्याच जणींच्या मुलाखती आपण लोकांनी बघितल्या आहेत. आज अशाच एका माधुरीताईशी आपण संवाद साधणार आहोत, मुलाखत घेणार आहोत. माधुरीताई ज्याप्रमाणे आपण बघत आहात त्या वयाने जरी लहान असल्या तरी त्यांचं कर्तृत्व हे फार मोठं आहे. शब्दात सांगणं मला जरा कठीण जाईल, तरी मी शब्दात मांडण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तुमच्यापर्यंत त्यांचं व्यक्तिमत्व पोहोचवण्याचा माझ्या परीने मी प्रयत्न करेल. आज त्यांना बघता आहात, त्यांची तीन मुली त्यांनी दत्तक घेतल्या आहेत. त्यातल्या एका मुलीचं मागच्या वर्षी लग्न झालं. आत्ता नुकताच तिळव्याचा प्रोग्राम त्यांनी साजरा केला स्वतःच्या दत्तक मुलीचा. आणि सामाजिक क्षेत्रात यवतमाळ शहर त्यांना फार चांगल्या तऱ्हेनं ओळखते. अशा या माधुरीताई कोतेवारचं आपण सहर्ष स्वागत करत आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
माधुरीताई, तुम आपल्याला काही संस्कार लहानपणीच असतात, ते संस्कार जपत आपण मोठी होतो. तर हे सामाजिक भान किंवा सामाजिक कर्तृत्वात जे काही तुम्हाला करायचं आहे हे बालवयापणापासूनच होतं, आईवडिलांच्या संस्कारापासून होतं की उमजत तुम्हाला मोठेपणी गवसलं हे?
अ, नमस्कार मॅडम. अ, माझं नाव माधुरी चौधरी. जास्तीत जास्त लोकं मला कोटेवार या सरनेमनीच ओळखतात. माझं माहेरचं सरनेम हे कोटेवार आहे. अ, खरं तर मी सोशल फील्डमध्ये माझ्या परिस्थितीमुळे आलेली आहे. अ, परिस्थिती इतकी अ, गंभीर होती की तेव्हा मला असं वाटायचं की काहीतरी आपलं पोट भरण्यासाठी आपण काम करावं. पण सोशल फील्ड हे आता माझी अ, आवडती अ, फील्ड झालेली आहे. खरं तर संस्कार म्हणून नाही म्हणता येणार, पण मला जेव्हा मी जेव्हा माझं शिक्षण अ, पूर्ण करून अ, गा घरी गेले, तेव्हा घरी सतरा विश्व दारिद्र्य होतं. त्याच्यामुळे मला असं वाटायचं की आपण कधीपर्यंत दुसऱ्यांच्या घरी राहायचं. कारण लहानपण इतकं अ, कठीण गेलं माझं की लहानपणी अगदी अ, सहाव्या सातव्या वर्गामध्येच माझं लग्न जुळवण्याचं ठरवलं होतं माझ्या घरच्यांनी. मग अ, मला असं वाटलं की आईला हे सांगावं. माझी आई तशी बाहेर निघत नव्हती जास्त, त्याच्यामुळे आईला प्रश्न पडला की काय करायचं बा, मी तर सगळ्यांसोबत अ, बोलू शकत नाही या विषयावर. मग तिला मी एकच वाक्य म्हटलं की आई मला शिकायचं आहे, कारण सातव्या वर्गापर्यंत मला बऱ्यापैकी चांगले मार्क्स असायचे. शिक्षक पण घरी येऊन सांगून गेले की तुमची मुलगी हुशार आहे, तुम्हा तुम्ही तिला पुढे शिकवा. म्हणून मग मी आईला म्हटलं की आई मला शिकायचं आहे, मला लग्न नाही करायचं आहे. खूप लहान असल्यामुळे मला या सगळ्या विषयामध्ये सुद्धा माहिती नव्हती की लग्न म्हणजे नेमकं काय, पण मला शिक्षणाची खूप जास्त आवड होती. मग नंतर आईने मला ठरवलं की आपण कुठेतरी जायचं. मग आमच्या एक शेजारच्या काकू होत्या, त्यांनी आईला काही पैसे दिले. मग आम्ही ठरवलं की आपण वर्धेला जायचं. वर्धेला आमच्याच कास्टच्या एका व्यक्तीचं हॉस्टेल होतं, तिथे हॉस्टेलवर राहण्याची असे थोडासा विचार केला. पण असं माहीत पडलं की तिथे आता उन्हाळा आहे, हॉस्टेलमध्ये ते ठेवत नाही आणि अशा वेळेस नातेवाईक पण कामी पडत नाही. पण मग आम्ही संध्याकाळचे सहा सात वाजले होते, वर्धेच्या बसस्टॉपवर आम्ही होतो. तर तिथे माझ्या काकूचे भाऊ, त्यांनी त्यांना मी एकदम ओळखलं, कारण लहानपणी मी काकूसोबत तिच्या माहेरी जायची. तर मी ते तिथे सर्व्हिसला होते आणि त्यांना मी म्हटलं की मी तुमच्याकडे येऊ का, आता रात्र झाली आहे. तर ते स्वतःहूनच म्हणाले की चला आपण घरी जाऊया. आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि घरी असं दरवाजातच उभं असताना त्यांचं फोनवरच बोलणं सुरू होतं. मी आणि माझी आई आम्ही असं केविलवातावानी उभं होतो त्यांच्या दरवाजावर. तर मा त्या ज्या मामी आहे, म्हणजे ज्या मामासोबत मी गेली होती, तर त्या मामी फोनवर बोलत होत्या की उद्यापासून मला सर्व्हिसला जॉईन व्हायचं आहे, आता लहान मुलगा आहे, त्याचं कसं होणार. त्यांचं मी बोलणं असंच ऐकत असताना त्यांचं अचानक माझ्याकडे लक्ष गेलं की हे कोण आहे बा. तर मग मामींनी मा मामांनी आमची ओळख करून दिली आणि मग आम्ही बसलो, आम्हाला पाणी वगैरे आणलं. आणि मी अगदी सातव्या वर्गात होती, म्हणजे मी चौदाच वर्षाची होती तेव्हा. तर मी माझ्या मामींना, त्या मामींना म्हटलं की मी तुमच्या मुलांना बघ मुलाला बघीन, फक्त मला शिकवा. त्यासुद्धा विचार करायला लागल्या की आमचा तीन महिन्याचा मुलगा आणि ही ही एवढी छोटी, ही मुलाला सांभाळेल का. आणि तेव्हापासून माझा वेगळा असा प्रवास सुरू झाला. अगदी तेव्हापासून तर तीन वर्षापर्यंत मी माझ्या आईला भेटली नाही. म्हणजे मी आठवी नववी दहावी केल्याच्या नंतर मी माझ्या आईला भेटायला गेली गावामध्ये. पण गावामध्ये मला लक्षात आलं की त्या दरम्यान आम्ही ना फोनवर बोललो, कारण तेव्हाची परिस्थिती अतिशय नाजूक होती. मला माहीत नव्हतं आईला काय झालं, कोण काय, कशी परिस्थिती असेल. पण जेव्हा मी गावात गेली तेव्हा माझ्या घरच्यांचा रोष होताच माझ्यावर, तो विषय नाही. पण माझ्या आईकडे बघून मला असं वाटलं की ही परिस्थिती आपण बदलायला पाहिजे, आपण किती दिवस दुसऱ्यांच्या घरी राहायचं. म्हणून मग मी अकरावी बारावी कशी तरी परीक्षा देऊन वगैरे केली आणि मी एका प्रथम संस्थेमध्ये माझं जीवन सुरू केलं. प्रथम संस्थेमध्ये तेव्हा एक विभाग प्रमुख म्हणून असायचे आणि वस्ती पाडे जे असायचे व ज्या म्हणजे कोलामपोड वगैरे त्या एरियामध्ये मुलांना शिकवण्यासाठी त्या वस प्रथम संस्थेमधून एक कार्यकर्ता निवडायचे. तर ग्रामपंचायतमधून माझ्या नावाची शिफारस करण्यात आली त्या लोकांकडे. तर तेव्हा माझा पहिला पगार दीडशे रुपये झाला होता.
तेव्हा इतकी बेकार परिस्थिती होती घरची की दिवाळी होती आणि त्या दिवाळीच्या वेळेस मला त्या इथले सर आहेत प्रथमचे, त्यांनी मला ते दीडशे रुपये घरी आणून दिले होते आणि ते दीडशे रुपये मी देवाजवळ ठेवले होते. आणि त्या दीडशे रुपयाला मी म्हटलं होतं की आज माझ्याजवळ दीडशे रुपये आहे, पण माझी तेव्हा एवढी मोठी अपेक्षा नव्हती, पण मी तेव्हा ठरवलं होतं की माझी परिस्थिती जर मला बदलवायची असेल, माझ्याकडे दोनच पर्याय होते, एक तर शेतात जाणे किंवा मग स्वतःला स्टेज डेअरिंग साठी उभं करणे आणि घराच्या लोकांना समोर नेणे. लहान बहीण भाऊ, मी सगळ्यात मोठी होती घरची आणि माझे लहान बहीण भाऊ त्यांनाही शिकवायचं होतं, त्यांचंही भरणपोषण होतं, कारण वडील होते म रोजमजुरी करायचे, आई आई बऱ्यापैकी रोजमजुरी करायचे, एवढ्या जणांचा परिवार चालवायचे ते. खूप गरिबीची परिस्थिती होती. परिस्थिती नाही म्हणता येणार, पण आहे, खूप जणांची आहे परिस्थिती, पण ती परिस्थिती बदलवण्याचा जो निर्धार मी तेव्हा केला आणि मी वेगवेगळ्या संस्थेमध्ये कामं करणं सुरू केलं, मला तेव्हा लक्षात यायला लागलं की जगामध्ये खूप प्रश्न आहेत. माझे दोन हात, दोन डोळे आणि दोन पाय हे सही सलामत आहे ना, तर मी व्यवस्थित आहे. आणि म्हणून मी तेव्हापासून वेगवेगळ्या संस्थांमध्ये महाराष्ट्रभर काम केलेलं आहे. आत्ता मी ज्या संस्थेमध्ये काम करते त्या संस्थेमध्येच बऱ्यापैकी चांगल्या पदावर आहे. मी वेगवेगळ्या पदावर सुद्धा काम केलेलं आहे. जिल्हा डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर म्हणून आता सध्या काम करते. तर त्या याच्यामधून मी खूप अशा गरीब गरजू जे मुलांवर म महि मुलींवर अत्याचाराचे प्रकरणं घडतात त्या प्रकरणामध्ये मी काउन्सिलिंग करते. पण माझा उद्देश फक्त तिथपर्यंत नाही आहे, तर मला ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी बंद झाल्या पाहिजे याच्यासाठी मी अवेअरनेससुद्धा प्रोग्राम घेते. तर मला असं लक्षात आलं की ते जेव्हा प्रकार त्या मुलींसोबत घडतात, पोक्सोचे प्रकार जेव्हा मुलींसोबत घडतात, तर खूप अशा मुली आहेत की परिवारच त्यांना दूर करण्याचा प्रयत्न करतो, परिवारातून त्या काढल्या जातात. पण खूप मुली अशा आहेत की ज्यांना वाटते की आपल्याला शिकायचं आहे, झाली ना माझ्याकडून चूक, तर मला समोर जायचं आहे. तर मग अशा मग ज्या मला आता या पंधरा सोळा वर्षामध्ये ज्या मुली भेटल्या, तर त्याच्यापैकीच मी तीन ते चार मुलींना दत्तक घेतलेला. आता चौथी मुलगीच एक दोन महिन्यापूर्वी घेतली मी दत्तक. म्हणजे मी माझ्या घरी आणून नाही ठेवत त्यांना, पण माझा जो काही मिळणारं जे मानधन आहे, मला मानधनाच्या स्वरूपामध्ये मिळतं, कारण मी एन जी ओ सेक्टरला काम करतोय. तर माझा जो काही पगाराचा तिसरा हिस्सा आहे ते मी त्या मुलींच्या शिक्षणासाठी खर्च करते. एक तर मुलगी अशी आहे की जिचं मी आता चौदा ऑगस्टला आपल्या साक्षीने लग्न केलेलं आहे, जगत मंदिर यवतमाळ इथे. तिचं मी माझ्या नातेवाईकाच्या सपोर्टनी, काही लोकांच्या सपोर्टनी तिचं शिक्षणही पूर्ण केलं. आज ती खूप चांगल्या घरी पडली आणि व्यवस्थित आहे सगळं काही. आता ज्या तीन मुली आहेत तर त्या मुलीसुद्धा आईवडिलांसोबत राहतात, पण अतिशय गरिबीची परिस्थिती आहे, तर त्यांना काही शिक्षणाला खर्च लागतो. मी जास्त काही असा मोठा खर्च नाही करत, पण अगदी पेन, बुक, त्यांचा ड्रेस असेल किंवा काही गोष्टी अशा असेल तर मी असं थोडं थोडं देण्याचा प्रयत्न करते. आणि अशा त्या तीन मुलींचं मी संगोपन करते.
घरी याच्यासाठी ठेवू शकत नाही कारण माझं ट्वेंटी फोर आवर्स कधी कधी काम चालतं, तर आपण घरी ठेवून त्या मुलींना तेवढं सिक्युअर नाही करू शकत. हा माझा एक हे आहे. तशा त्या तीन मुली आहेत. अशी माझ्या जीवनशैली आहे. मला खूप असं पुढे जाऊन हे करायचं आहे. मी सगळ्यांना आव्हान करेन तुमच्या माध्यमातून की अशा ज्या काही मुली आहेत, महिला आहेत, तर अशा मुलींना, महिलांना आपण सपोर्ट करूया, जेणेकरून अशा महिला आणि मुली आपल्याला सुरक्षित करता येतील जास्तीत जास्त. कारण सगळ्यात महत्त्वाची एकच गोष्ट लक्षात आलेली आहे, जसं माझं बालपण गेलं तसं कोणत्याही मुलीचं जाऊ नये. कारण जे काही गोष्ट घडते ती घरातूनच घडते. गरिबी हा महत्त्वाचा प्रश्न आहेच, गरिबी सगळीकडेच आहे, नाही आहे असं नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, कितीही गरीब असला तरी सगळ्यात महत्त्वाचं मुलांना प्रेम भेटणं हे महत्त्वाचं आहे. जर समजा घरामध्ये प्रेम नाही मिळत असेल तर मुलं भरकटतात आणि मला ह्या गोष्टी जास्तीत जास्त जाणवलेल्या आहे ह्या केसेस जेव्हा हँडल करते मी तेव्हा.
मॅडम, तुम्ही प्राथमिकपणे किंवा यांनी जसं पोक्सो ॲक्टबद्दल हे काम करता, तुमचं पोक्सोसाठी भरपूर काम आहे. तर पोक्सो ॲक्ट काय आहे आणि त्याच्या केसेस कशा चालतात किंवा त्याचं कार्य कसं चालतं हे थोडं सांगावं.
पोक्सो ॲक्ट हा झिरो ते अठरा वयोगटातील मुलामुलींवर जे काही लैंगिक अत्याचाराचे प्रकरणं घडतात त्या संदर्भामध्ये काम करणारा ॲक्ट आहे हा. तर या ॲक्टमध्ये असं असतं की समजा जर एखाद्या मुलीवर किंवा मुलांवर वेगवेगळ्या प्रकारचे जसं अत्याचार होतात, आता ते मग छेडछाडीचा प्रकार असो की तिला तिच्यावर बलात्काराचा प्रकार असो, तर या सगळ्या प्रकरणामध्ये हा काम करणारा म्हणजे लहान मुलांसाठी हा अमृत म्हणून काम करणारा कायदा आहे. आणि त्या कायद्यानुसार जो आरोपी असतो त्याला शिक्षा होते आणि त्यालाच सिद्ध करायचं असते की हा प्रकार मी केलेला नाही आहे म्हणून. असा खूप छान असा ॲक्ट आहे तो.
एन जी ओसाठी काम करता, वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या फाउंडेशनसाठी काम करता. एखादा असा अनुभव की त्यांनी तुम्हाला खूप हादरवून सोडलं की आता काय, किंवा आता हिला कसं वाचवायचं, याला कसं वाचवायचं, किंवा असे काही वेगवेगळे अनुभव येत असतील तर काही अनुभव शेअर करा.
हां, माझा एक अनुभव असा आहे की दोन हजार तेरा चौदाची गोष्ट आहे, तेव्हा मी चाइल्डलाईनमध्ये काम करायची. चाइल्डलाईनमध्ये असताना वन झिरो नाईन एट हा नंबर आहे चाइल्डलाईनचा, टोल फ्री नंबर आहे. त्या नंबरवर फोन आला होता. एक यवतमाळचीच केस होती, चांगला म्हणजे क्लास टू ऑफिसरची मुलगी होती ती. तिने फोन केला. आम्ही शाळेमध्ये वेगवेगळे अवेअरनेस प्रोग्राम घेतो आणि तिने सांगितलं की मला समोरचे काका मला खूप त्रास देतात. मग आम्ही आम्हाला फोन आल्याच्या नंतर आम्ही त्या केसच्या चौकशीसाठी घरी जात असतो, तर आम्ही गेलो, आम्ही माहिती काढली, तर तिच्या आईने सरळ त्या मुलीच्या समोर म्हटलं की असं काहीही झालेलं नाही आहे माझ्या मुलीसोबत, तर तुम्ही याच्यासमोर येऊ नका.
मग काही दिवसांनी, एक दोन ते तीन दिवसांनी परत त्या मुलीचा फोन आला वन झिरो नाईन एटवर. आम्ही परत त्यांच्या घरी गेलो. तेव्हाही अ, तिच्या आईने, आई-वडिलांनी तेच म्हटलं. आता कसं झालं आहे मॅडम की आपण असं म्हणतो की अ, शिक्षणाने खूप सुशिक्षित झालेला आहे समाज. पण मला आत्ता ह्या पंधरा सोळा वर्षाच्या कालावधीमध्ये असं लक्षात आलेलं आहे की कायद्याचा आधार जे शिकलेले लोक नाही आहेत ते घेत आहेत. जे शिकलेले लोक आहे ना, तर त्यांना काय वाटते की आमची इज्जत जाईल, आम्हाला लोक काय म्हणतील, हा विचार करतात आणि मुलांवर अन्याय अत्याचार करतात. तसं मला तिथे जाणून आलं आणि त्या मला असं लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे, ही मुलगी खूप हादरून आहे, म्हणून मी तिच्या शाळेत सुद्धा जाण्याचा प्रयत्न केला. पण अ, कसं आहे की मला काही सपोर्ट न मिळाल्यामुळे मी थोडं दुर्लक्ष केलं त्याच्यामध्ये. आणि ते गोष्ट माझ्या मनात इतकी बसलेली आहे की मला असं वाटतं की कोणत्याही मुलाचा त्या गोष्टीमुळे जीव जाऊ नये किंवा काही होऊ नये, म्हणून मी आता प्रत्येक केसमध्ये अगदी जीव हातावर घेऊन काम करते. तर त्या मुलीचा मला जवळजवळ सात ते आठ दिवसाच्या नंतर त्या मुलीच्या आईचा फोन आला. खूप रडत होती तिची आई आणि तिची आई सांगायला लागली की मॅडम, माझ्या मुलीने आत्महत्या केली आणि मुलगी फक्त होती तेरा वर्षाची. मला त्यावेळेस मी खरं सांगते, अक्षरशः मी डिप्रेशनमध्ये गेली होती. मला एवढं टेन्शन आलं की मी एक जीव नाही वाचवू शकली, आपण का नाही करू शकलो यासाठी काहीतरी. म्हणून मी आता जीव हातावर घेऊन, म्हणजे काही हो, हो होईल ते पाहिलं जाईल, समजा असेल कोणती ताकद तर मला वाचवायला जरुरी येईल. म्हणून मी कोणत्याही लहान मुलांनी काहीही सांगितलं तर मी ते जास्तीत जास्त हा प्रयत्न करते की त्यात खरंच सत्य आहे का, आणि त्या सत्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते आणि खूप काही केसेसचा उलगडा करण्याचा प्रयत्न.
काही खेडोपाडीच्या घटना ज्या बालविवाहाच्या तुम्ही सतत रोखत आल्या, सगळ्याच आपण समाजासमोर आणू शकत नाही.
हां, बरोबर.
त्यातली एखादी घटना बालविवाह तुम्ही जेव्हा रोखता किंवा त्याला तुम्हाला कसं सामोरं जावं लागतं, सगळ्यांचा रोष पत्करावा लागतो, पूर्ण कुटुंबाचा, दोन्ही बाजूच्या कुटुंबाचा, कधी कधी पूर्ण गावाचा सुद्धा तुम्हाला रोष पत्करावा लागत असेल, तर ही परिस्थिती कशी हाताळता आणि अशा केसेस कशा हाताळता तुम्ही?
येस. हो. अ, मी आता अ, युनिसेफ म्हणून जे खूप जागतिक लेवलला मोठं काम करणारी अ, यंत्रणा आहे, संस्था आहे, त्या युनिसेफच्या प्रोजेक्टमध्ये दोन हजार बारा तेराचीच गोष्ट आहे की त्या प्रोजेक्टमध्ये मी काम करत असताना जवळजवळ अकरापासून तर बारा तेरापर्यंत मी ती त्या दरम्यान एकोणीस बालविवाह थांबवलेले. वणी, झरीजामणी, मारेगाव आणि राळेगाव अशा चार ब्लॉकमधून आम्ही एकोणीस बालविवाह थांबवले होते. तर त्या दरम्यान अ, घडलेला एक प्रकार आहे की एक मुलगा आणि एक मुलगी होती. एक छोटंसं गाव होतं. त्या गावामध्ये आम्हाला माहीत पडलं की त्यांचं लग्न होणार आहे. प्रेम प्रकरण होतं. आई-वडीलही अ, तयार नव्हते. मुलगी अगदी सोळा वर्षाची होती, मुलगा बावीस वर्षाचा होता. मुलीला आम्ही खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण मुलगी ऐकायला तयार नव्हती, मुलगाही ऐकायला तयार नव्हते. अ, सगळे असे बसलेलो होतो आम्ही, बैठक घेतली होती आणि अ, मुलीने म्हटलं की अ, ठीक आहे म्हणे, तुम्ही कोणीच लग्न करू द्यायला तयार नाही ना आम्हाला, मग आम्ही दोघेही आत्महत्या करतो. आणि या गोष्टीसाठी मुलगासुद्धा तयार झाला.
जवळजवळ दोन तीन तास झाले आम्ही सगळे समजून राहिलो की लग्न करायचं आहे कर, पण तुझं आता सध्या वय नाही आहे. मुलगा तरी बऱ्यापैकी ऐकायला तयार होता, पण मुलगी ऐकायला तयार नव्हती. मग आम्ही समजून गेलो की एवढ्या लोकांच्या समोर ती बोलत नाहीये. पण मी एका रूममध्ये नेऊन तिला समजावलं, पण तरी ती ऐकायला तयार नव्हती. तिच्या मनात सतत भीती होती की मी जर दोन तीन वर्ष थांबली तर हा मला सोडून जाईल. मग आम्ही तिला हे सुद्धा म्हटलं की आपण स्टॅम्प पेपरवर लिहून घेऊ, पण तरी ती ऐकायला तयार नव्हती आणि खूप खूप वेळ होऊन गेला तरी ऐकायला तयार नव्हती. मग त्यांनी दोघांनी मिळून हे ठरवलं की आपण आत्महत्या करायची. मग आत्ता शेवटली वेळ काय करायचं म्हणून मग मी काय केलं, म्हणजे हे माझ्यासाठी हे चुकीचंच होतं खरं तर म्हणलं तर, पण माहीत नाही मला तेव्हा सुचलं ते. माझे कॉर्डिनेटर पण होते तेव्हा. मी साईडला गेली आणि दोर आणला आणि मी तिला म्हटलं की ठीक आहे, तुम्ही दोघंही माझ्यासमोर आमच्यासमोर आत्म म्हणजे फाशी घ्या. तर त्या दोघांनी हातात दोर घेतला आणि अक्षरशः ते दोघंही रडायला लागले. खूप रडले ते दोघं एकामेकाला पकडून आणि म्हणला म्हणायला लागले की ठीक आहे ताई म्हणे, पण आम्हाला मला लिहून पाहिजे म्हणे याच्याकडून. म्हणजे असे सुद्धा प्रसंग घडतात, हे सुद्धा आहे. एका ठिकाणचं असं सुद्धा उदाहरण आहे की मुलीला शिकायचं होतं पण घरच्यांनी जबरदस्तीने लग्न करण्याचं ठरवलं होतं. आम्ही तिला दोन त्यांना दोन तीन दिवसापूर्वी समजवलं, आमच्याकडे पत्रिका आली होती, पण ते समजूनच घ्यायला तयार नव्हते. मग शेवटी आम्हाला अशा वेळेस पोलीस वगैरे घेऊन अगदी लग्नात जावं लागलं आणि लग्नात एवढं मोठं जेवण, सगळ्या गोष्टी तयार, वरात येऊन असताना आम्हाला ते लग्न थांबवावं लागलं. हा सुद्धा प्रकार घडलेला आहे. आज ती मुलगी चांगल्या कंपनीमध्ये जॉब करते आहे लग्न थांबल्यामुळे आणि चांगल्या ठिकाणी पण म्हणजे बऱ्यापैकी सुखी संसार आहे तिचा. तर तेव्हा ती शेतकऱ्याच्या घरी दिल्या जात होती, म्हणजे शेत शेती करणारा काहीतरी रोजमजुरीच होता अशा मुलाला देणार होते. पण आज ती चांगल्या कंपनीत काम करणाऱ्या मुलाच्या घरी संसार करते आहे. तिचा पण मला कधी कधी फोन येतो. पण तेव्हाचा रोष खूप भयंकर होता, लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन. इवन अशा वेळेस आम्हाला तर चक्क लग्न मोडे म्हणायचे, असे सुद्धा नावं पडले होते आम्हाला तेव्हा.
अच्छा. अशा वेळेस जेव्हा तुम्ही पोक्सोचं काम करता, बालविवाह रोखण्याचे कामं करता किंवा अदर जे हे करता, पोलीस प्रोटेक्शन मिळतं?
पोलीस प्रोटेक्शन मिळतं कधी कधी, पण काय असतं काय जनरली काय होतं की आता जे सध्या माझ्याकडे केसेस येत आहेत तर त्या केसेस बालकल्याण समितीकडून चौकशीसाठी येतात केसेस, खूप काही केसेस येतात त्या. तर अशा वेळेस जास्तीत जास्त त्या पोलीस स्टेशनकडून आलेल्याच केसेस असतात, त्याच्यामुळे एवढा आम्हाला त्याच्यामध्ये धोका नसतो.
अच्छा. हं.
पण समजा आम्हाला कोणीतरी फोन केला आणि विचार सांगितलं की असं असं घडलेलं आहे, तर बऱ्यापैकी खूप पोलीस स्टेशनकडून आम्हाला सपोर्ट मिळतो.
एखादी अशी घटना घडली आहे का, की तुम्ही त्यांच्या विरोधात काम केलेलं आहे आणि ती तुम्हाला असं वाटलं, की नाही आता ही जीवावर बेतते किंवा आता आपल्या जीवाला धोका आहे.
हो,
कारण तुमचं कामच इतक्या वेगळ्या बालविवाहात रोखता म्हणजे त्यांच्या स कुटुंबाच्या विरोधाचं आहे. प्रकार घडतात ते थांबवावं लागत आहे. क म्हणजे कुठेतरी आहेच धोका आहे जीवाला.
आहे आहे आहे.
तर अशा वेळेस
एक एक दोन वर्षापूर्वीची घटना आहे. मुलगी चौदा वर्षाची होती, अठ्ठावीस दिवसाची प्रेग्नेंट होती आणि तर त्या एरियामध्ये मुलीला घरी घेऊन गेला तो आणि सिच्युएशन अशी झाली की पोक्सोचा गुन्हा दाखल हो झाला होता, पण मुलगा खूप भयंकर होता. त्याच्यामुळे पोलिसांनी सुद्धा त्याला अटक करण्याचा प्रयत्न केला, पण तो फरार होता आणि हे पण माहीत नव्हतं की मुलगी कुठे आहे म्हणून, मुलगीसुद्धा फरार होती. त्याच्यामुळे मला अशी थोडीशी माहिती मिळाली की मुलगी त्यांच्याच घरी आहे. मी त्या दरम्यान पोलिसांना वगैरे याच्यासाठी कळवलं नाही, कारण खरं तर हे चुकीचंच होतं, पण मला असं लक्षात आलं की होऊ शकते बा मुलीच्या जीवाला धोका होईल, मु मुलगी पळून जाईल किंवा तिला घेऊन जातील. म्हणून मी एक त्या दरम्यान अशी डेअरिंग केली की मी अचानक तिथे गेली आणि मुलीला म्हटलं चल बस गाडीवर, आणि मी गाडीवर घेऊन आली तिला. तर ती त्या मुलीचं ॲबॉर्शन वगैरे सगळं प्रकार झाला, आई वडीलही खूप खुश झाले. पण जेव्हा हे गोष्ट मुलाला माहीत पडली तेव्हा मुलाने मला धमकी दिली चक्क की तू गईस काम से. म्हणजे इतकं भयंकर ते प्रकरण झालं होतं की माझ्या घराला सेफ्टी गेट लागले त्या प्रकरणामुळे. असे सुद्धा प्रकार घडलेले आहे, नाही झालं असं नाही आहे. एक झरी जामणी तालुक्यामधला सुद्धा एक प्रकार आहे की एक मुलगी होती, कुमारी मातेसाठी जास्त फेमस असा ब्लॉक आहे. त्या मुलीने कमसे कम चार ते पाच महिने, कारण खेड्यामध्ये जनरली काय होतं की मुलगी प्रेग्नेंट आहे असं जर माहीत पडलं तर लोक तिलाच बोलतात आणि सगळीकडेच हा प्रकार आहे. त्याच्यामुळे तिने खूप प्रयत्न केला तो गर्भ पाडण्याचा, पण तिचा तो गर्भ पडला नाही. मुलगी अगदी पंधरा सोळा वर्षाचीच होती. तर काही हेल्थमध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांना माहीत पडलं की ही प्रेग्नेंट आहे. मग त्यांना माहीत होतं की माधुरीताई असं काहीतरी काम करते. तर मला तिने त्यांनी सांगितलं की मॅडम अशी अशी मुलगी आहे तर तुम्ही तिला काउन्सिलिंग करू शकता का, म्हणजे तिचं काही आपल्याला माहीत पडलं तर आपण लसीकरणाचा लाभ देऊ शकतो, ह्या गोष्टी करू शकतो. मग नंतर मी तिला खूप काउन्सिलिंग केलं, तेव्हा मला माहीत पडलं की ती मुलगी जवळजवळ पाच महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि पाच महिन्याची प्रेग्नंट असल्यावर ॲबॉर्शन वगैरे काही होणं शक्य नाही. मी तिला विचारलं की कोण मुलगा आहे, काय आहे, तर ती मुलगी ते पण सांगत नव्हती. मग खूप वेळाने मला जवळजवळ चार ते पाच वाजले होते तेव्हा तिने सांगितले की हो मला माहीत आहे तो मुलगा, पण तो मुलगा माझ्यासोबत लग्न करायला तयार नाही. मग एफ आय आर करते का तू? हो बोलली. तर मग मी तिला घेऊन गाडीवर घेऊन झरी जामणीच्या पाटण पोलीस स्टेशनला गेली आणि पाटण पोलीस स्टेशनला गेल्यावर एफ I Archi process झाली. तिचं दुसऱ्या दिवशी मेडिकल होतं, रात्र झाली होती, म्हणजे जवळजवळ सात साडेसात वाजले होते संध्याकाळी रात्रीचे. त्याच्यामुळे मी तिला घरी वापस आणून द्या द्यायसाठी आली. गावात जशी एंट्री केली तसे खूप लोक गोळा होऊन होते त्या गावात.
आणि त्या लोकांनी मला घेरलं एकदम आणि घेरल्यामुळे मी घाबरून गेली, गाडी तिथेच. त्यामुळे ते लोक म्हणाले की तू असं कसं हिला पोलीस स्टेशनला घेऊन गेलं? आमच्या समाजाची रीत आहे, गाव बांधणी असताना आमच्या गावातून मुलगी किंवा कोणीच बाहेर गेलं नाही पाहिजे. तू या मुलीला कसं काय? मी म्हटलं मला काहीच माहीत नव्हतं, तू कसं काय? आम्ही म्हणे गावातल्या गावात हे प्रकरण निपटवत होतो, म्हणे त्या पोरीचं लग्न लावून देतो. त्यावेळेस ते तो समुदाय माझं काहीच ऐकायला तयार नव्हता. म्हणजे इव्हन सिच्युएशन अशी झाली होती की त्या दरम्यान जर लोकांनी मला गोट्याने चेपून मारूनही टाकलं असतं तरी कोणाला काही पत्ता नसता लागला. पण म्हणतात ना की आपण चांगले काम केलं की नेहमी कोणीतरी आपल्यासोबत असतं. अचानक त्या दरम्यान माझ्या मोबाईलला हात मी असा साईडनं लावता लावता तिथले जे ए पी I होते त्यांचा नंबर डायलिंग लिस्टमध्येच होता. मी मोबाईलला असं करता करताच, टचिंगचाच मोबाईल होता, तर मी असं करता करताच तो नंबर डायल झाला आणि त्यांना फोन लागला आणि त्यांना सगळा गोंधळ ऐकू गेला. ते खूप जोरजोराने हलव हलव करत होते. मी त्यांना फक्त जस्ट कानाला लावला मोबाईल. सर म्हटले मी या गावामध्ये तुम्ही लवकरात लवकर या, बस एवढंच म्हटलं. त्यांनी लक्षात घेतलं की काहीतरी घडलं या गावामध्ये आणि बस मग ते एवढ्या फास्टमध्ये येऊन पोहोचले. कारण माझं मी तर ठर मी मला तर बिलकुल असं जाणवलं होतं की आता आपण मरणार, आता आपण जिवंत राहणार नाही. कारण त्या लोकांनी टोटल ठरवून टाकलं होतं की तू हिला एफ आय आर करायला नेलंच कसं का गावातून. आणि बस मग त्या दरम्यान ते सर आले आणि माझा त्या दिवशी जीव वाचला. इवन माझ्या गाडीचा टायरसुद्धा त्यांनी फोडून टाकला होता, एवढी सिच्युएशन खराब झाली होती आणि त्यांनी मला त्या दिवशी वाचवलं. अशा सुद्धा घटना घडलेल्या आहे. पण तरीसुद्धा मी माझं जे कार्य आहे तेव्हाही सोडलं नाही आणि आजही सोडणार नाही.
आपला यवतमाळ जिल्हा कुमारी माता याच्यासाठी मा काही काळ हे होता, त्या संदर्भातलं कार्य किंवा त्या संदर्भात काय सांगू शकाल?
आता कसं झालं आहे की मी आता खूप खूप दिवसापासून ऐकत आली आहे की झरी जामणी कुमारी मातेसाठी खूप फेमस तालुका आहे. पण मला असं वाटते की मॅडम की त्या नाव त्या गावा त्या तालुक्याचं फक्त नाव बदनाम आहे. जनरली आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळा तालुके आहे, तर सोळा तालुक्यामध्ये सगळीकडेच हे प्रकार घडता येत आहे आणि प्रकार घडण्याचं मूळ कारण हे वेगळंच आहे आणि याला नाव वेगळंच देण्यात आलेलं आहे. मूळ कारण असं आहे की जास्तीत जास्त मुलांमध्ये आईवडिलांसोबतचाच कुठेतरी संपर्क वेगळा होत चाललेला आहे. मुलांना जे हवं आहे ते मिळत नाही आहे आणि ज्या गोष्टीची आवश्यकता नाही आहे काही त्या गोष्टी मिळतात आहे आणि त्याच्यामुळे मुलांमध्ये आईवडिलांपासूनचा संपर्क वाढ म्हणजे कमी होत चाललेला आहे. मुलांमध्ये बाहेरच्या जगाची आपुलकी खूप जास्त वाढत चाललेली आहे आणि हे प्रकार खूप वाढत चाललेले आहे.
आभासी जीवन लोक जास्त जगत आहेत आणि
हां हां मोबाईलचंही म्हणता येईल.
हां हां
मोबाईल समजू शकतो आपण, तो महत्त्वाचा भाग आहे, नाही आहे असं नाही आहे.
हां
पण तरीसुद्धा आई-वडिलांना समजायला पाहिजे ना, की आपण किती मोबाईल मुलांवर द्यायला. पण कसं आहे, की अं, जे खूप गरीब, गरजू कुटुंब आहे, अशा मुलांसोबत या घटना घडतात, तर तिथे मोबाईलचा कुठे काही जास्त संपर्क नसतो.
या सगळ्या तुमच्या याच्यात आजच्या महिलांना किंवा समाजाला काय आव्हान करू?
अ, समाजाला मी एकच आवाहन करू इच्छिते, की अं, भलेही आपल्यासोबत काही घडलं असेल, पण आपण एक चांगला माणूस म्हणून आपण अ, जगू शकतो. कारण दोन हात, दोन डोळे आणि दोन पाय आपले साबूत आहे. तर आपण सुद्धा खूप काही मुलांना, खूप काही महिलांना, खूप गरजू लोकांना मदत करू शकतो. तर तुम्ही सर्वजण समोर या, जेणेकरून आपला एक चांगला भारत घडेल. आपण अ, भारताचा न विचार करता आपला यवतमाळ जिल्हा चांगला घडेल आणि आपण एक चांगला सशक्त समाज असा घडवू शकू.
धन्यवाद माधुरीताई.
धन्यवाद.
या होत्या माधुरीताई कोतेवार, ज्या पोक्सो ॲक्ट अंतर्गत कुमारी मातांसाठी, बाल मुलां जे छोटी छोटी मुलं आहे त्यांच्यावर होणाऱ्या वेगवेगळ्या अत्याचारांसाठी काम करतात. त्यांना सपोर्ट करा आणि आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.